आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
मिरजेत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माननीय तानाजीदादा सातपुते निवडून येणार. मिरजेतील आणि ग्रामीण भागातील जनतेतून उठाव झाला असून परिवर्तन अटळ आहे. जनता यांच्या कारभाराला वैतागलेली होती. 15 वर्ष संधी देऊन देखील कुठलाच विकास केला गेला नव्हता. फक्त निवडणुकीपुरते जनतेला गाजर दाखवण्यात आले होते. परंतु यावेळी सुज्ञ जनता पूर्वीच्या आमदाराला घरी पाठवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा मतदारांनी चंग बांधला होता. विशेष करून भारतीय जनता पार्टीमधील काही कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी आपल्या उमेदवाराला विरोध दर्शवत पडद्यामागे राहून अप्रत्यक्षरित्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मदत करून निवडून आणण्यात मोलाची भूमिका वठवलेली आहे. मिरजेमध्ये मुस्लिम समाज यांनी किंगमेकरची भूमिका बजावलेली आहे. माननीय तानाजीदादा सातपुते यांना एक गट्टा मतदान करून विजय खेचत आणला आहे. तसेच मराठा समाजाने यंदा ठरवलं होतं भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ करायचा, तसं त्यांनी करून दाखवलं. मिरजेचा महाविकास आघाडीचा उमेदवार शांत, सुसंस्कृत, उच्च विभूषित, स्थानिक भूमिपुत्र, शेतकरी पुत्र, व्यापारी असे अष्टपैलू व्यक्तिमत्व असल्यामुळे निरपेक्ष भावनेने समाजातील सर्वच घटकातील मतदारांनी मताच्या रूपाने आशीर्वाद दिला आहे. या विजयामध्ये फॉर्म भरण्यापासून ते निकालापर्यंत काळाकाळातील सर्वसामान्य कार्यकर्ता, पदाधिकारी, नेते मंडळी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या दादांवर प्रेम करणाऱ्या सर्वच लोकांचा सिंहाचा वाटा आहे. जनतेचे फक्त एवढेच मागणे आहे की सर्वांनाच मानसन्मान देऊन जनतेला विश्वासात घेऊन जनतेच्या विकासासाठी कार्य करणे क्रमप्राप्त आहे. संघर्ष नायक न्यूजकरिता मिरजहून प्रतिनिधी गणेश कांबळे.
हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेले खाजा शमना मिरासाहेब यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या मिरज नगरीमध्ये 281 विधानसभेचे उमेदवार माननीय तानाजीदादा सातपुते महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. त्यांचं निवडणूक चिन्ह आहे मशाल. सर्व या मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्वच हिंदू मुस्लिम बंधू भगिनींनी आपला राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश या नगरीतून दिलेला आहे. आणि तानाजी दादा हा एक सामान्य व्यक्ती होता, ते सध्या उद्या भावी आमदार असतील असा आशावाद आहे आणि ते 100% निवडून येणार. सर्वच या ठिकाणी माननीय सामाजिक कार्यकर्ते पत्रकार शाजन पटेल तसेच सामाजिक कार्यकर्ते आदरणीय राजेंद्र बरगाले साहेब या सर्वांनीच अनेक अनेक मिरजेतील शिलेदारांनी चांगलं प्रचंड काम केलेलं आहे. तन मन धन व्यक्त करून धनशक्तीविरुद्ध जनशक्तीचा लढा उभा करून एक मिरजेत आदर्श विचारवाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांना मानवंदना दिलेली आहे. धन्यवाद.
मिरज मतदारसंघचे उमेदवार तानाजी दादा सातपुते हे आघाडीकडून थांबलेले असून त्यांना मिरज भागातून आणि बड्डी परिसर, राजीव गांधी नगर, त्यानंतर खाजा बस्ती, ढवळी आणि वेताळबाग नगर, पिरजादे प्लॉट या परिसरातून त्यांना भरपूर मतदान झालेलं असून त्यानंतर आमचे उदाहरणार्थ मौली लोक, जमाती लोक, जातकर समाजची लोक एकनिष्ठ निस्वार्थीपणाने त्यांना सपोर्ट आणि पाठिंबा दिलेला आहे. ह्या मताने मुस्लिम समाजाकडून नदीवेस परिवार भागातून 80% मतदान तानाजी दादा सातपुते यांना झालेलं आहे.
मिरज विधानसभा मतदारसंघातील तरुण व तडफदार उमेदवार तानाजी अण्णा सातपुते हे शिवसेनेचे उमेदवार असून त्या ठिकाणी आम्ही जातीभेद न बघता, पक्ष न बघता सर्व समाजातील, सर्व घटकातील, सर्व लोकांनी मिळून तानाजी दादा सातपुते यांना निवडून देण्याचा एकच चंग बांधलेला होता आणि तो आम्ही यशस्वीरित्या करून तानाजी अण्णाला निवडून देण्यासाठी परिपूर्ण सहकार्य केलेलं आहे.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.